शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्याचे आढळून आल्याने मांगरूळ येथील महिलेचे ग्रामपंचायत सदस्यत्व जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द ठरविले. सत्यभामा अर्जुन कुमरे असे सदस्याचे नाव असून त्या वार्ड क्रमांक तीनच्या सदस्य होत्या. मागील ग्रामपंचायत चार टर्म पासून त्या निवडून येत होत्या. त्यांना अपात्र ठरविण्यात यावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील मालके यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रकरण दाखल केले होते. अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांनी याबाबतचा निर्णय देत सत्यभामा अर्जुन कुमरे यांना अपात्र ठरविले. मांगरूळ येथे कुमरे यांचे भूमापन क्रमांक नऊ मध्ये घर आहे. ही जमीन शासनाची असून सात बारावर जंगल झुडपी अशी नोंद आहे. महसूल आणि वन विभागाने दिलेल्या अहवालावरून कुमरे यांचे अतिक्रमण असल्याचे स्पष्ट झाल्याने अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना ग्रामपंचायत सदस्यपदी राहण्यास अपात्र ठरविले असल्याची माहिती सरपंच मंजुषा जिपकाटे यांनी तीन ऑगस्टला दुपारी चार वाजताच्या सुमारास दिली. नऊ सदस्य संख्या असलेल्या मांगरूळ ग्रामपंचायतमध्ये दोन सदस्य सरपंच मंजुषा जिपकाटे यांच्या गटाचे तर सात सदस्य उपसरपंच गब्बर रेवतकर यांच्या गटाचे आहे. सत्यभामा कुमरे यांना उपसरपंच रेवतकर यांच्या गटाचे समजले जात होते. त्यांचे सदस्यत्व रद्द झाल्याने गब्बर रेवतकर गटाला चांगलाच धक्का बसलाय. maha darpan news करिता राजेश जांभुडे, भिवापूर.